हाय गाईज,
हाय गाईस, तर आम्ही जाम दिवसां ब्लॉगला सुरुवात केली ना, आम्ही चालल्या कोलकात्याला.
कारण आम्ही फिरायला चाललो कोलकात्याला
तर तुम्ही आमचं ब्लॉग बघत राहा, जाम मजा येईल.
आणि आता आम्ही निघणार. आमची ट्रेन आहे साडे दहाची, तर आम्ही निघणार आहोत आता सात वाजता, कारण की ट्रॅफिक लागतं म्हणून आम्ही लवकर निघणार. आल्या पाया पडायला बघा, आई पण चालले, सगळी आमच्या घरांची फॅमिली आहे.
नको ते ना बरोबर.
आई कर परत
त्यावेळी फिरायला चालली तर फिरायला चालली.
शकता. आमच्या मम्मीने ड्रेस घातले, आईने साडी लावले, चांगला साडी ड्रेस घालतो नाही घातला
हाय, आम्हाला आवडत नाही.
का खोटी.
आम्हाला सोडायला आलेली मंडळी नाही तर बॅगा अजून येत नाही. मी नाही पाकिट आता बस घेतला, इथं बॅगा भरत लावल्या मस्तपैकी.
गाईज बघा, आता आम्ही निघू. बॅगी सगळ्या ठेवत घेतल्या. वहिनी आणि आंटी आली आम्हाला सोराला. बघा शकता इथं बॅगी भरल्या आणि इथं सगळ्यांना जागा पण नाही होत. बघू शकता इथं आम्ही कवरी गच्ची करून बसल्या आणि यावर सामान माग
जाम ट्रॅफिक आहे.
आणि ट्रॉफिक पण लागले आणि आम्ही लेट पण निघल्या. बघा आम्ही उतरतोय बघा, कल्याणला पोचलोय आम्ही आणि आता बॅगा सगळ्या उतरत घेतल्या. बघू शकता आमची मम्मी संत्र्या आणायला गेलती ट्रेन मध्ये ट्रेन मध्ये खायला
आमचा पप्पा तिथे थांबलेला आहे.
आणि किरण दादा आम्हाला सोराला आले. आणि इकडे बघा कवऱ्या बॅगी आणि आणि आम्ही कवा
इथं आम्ही आताशी शॉपिंग करून आलो, एक जीन्स घेऊन. इथं यावेळी आमचा वेट करत होती. मग इथं आवरा पसारा मांडून त्यावेळी तिकडे गेल्या. बघू शकता आम्ही इथं स्टेशन पोहोचलो चार नंबरला. इथं बॅगांचा ना गर्दी तर जामच जाम, म्हणजे एकदम फुल.
आणि गर्दी बघा आणि सगळ्या आम्हीच पोचल्या बघा सगळ्या
वरती पण थांबले.
आणि बाकीची वरती थांबल्या, आम्ही इथं खाली थांबलो. इथं गर्दी बघा.
आम्ही बॅगा ओरत ओरत चालल्या पुरं, नुसता जाम वजन दगडा भरल्या दहा दिवसाची. घरा बसायला जागा नाही म्हणून या इथं बसल्या पक्या थकल्यावे ना शॉपिंग करून. बिचारे तर अजिबात नाही. तिथं बाबू भाऊ भाऊ भाऊ, ताईची ना भाऊची भांगर चालू आहे इथं.
ई ताई बिनकामी धावपळ कशाला ही एवढी धावपळ? युपीच्या बाई यांची पोर पण आले, बघू शकता.
सगळ्यांजवळ पोहोचले आणि इकडं बघा आमची सगळी फॅमिली आहे. आणि यो जशांक बघा कसा बॅग बॅगी संभलाला आम्ही माणूस. आणि इकडे बघा आमची सगळी फॅमिली आहे. साडेआठला आणि आम्ही इथं थांबल्या, बघू शकता आमची सगळी फॅमिली आहे इथं थांबले. माझा तुम्हाला आवाज येत नसेल, आवरा गोंग गोंगाट आहे, समजून घ्या. आणि इकडे बघा आम्ही बसल्या आणि अजून सीट पण नाही भेटलं, ते सीट अरेंज करत असल्या. किती वाजले ग? अय किती वाजले?
दहा वाजून पंधरा मिनिट.
पाच अकरा पाच झालं तरी अजून सीट नाही भेटत. दहाची ट्रेन होती म्हणजे अजून बराच टाइम जाणार. आणि परी बघा गौरी वैताग. गाईज finally आम्हाला सीट भेटली. आणि इकडे बघा आम्ही सगळी बसलो पण ही अख्खी सीट आमची आहे. आणि आता थोड्या वेळाने जेवू आम्ही. गाईज आता आम्ही एकदम म्हणजे ट्रेन मध्ये बसलोय, कारण गावापासून सीट जाऊसत होतो आणि आता एकदम भेटले ना आम्हाला सीट. आणि वाजले बघा बारा दोन आणि आम्ही आंबा कपले. इकडे बघा आम्ही घरात जेवलेलो, आता आम्हाला भूक लागले तर आम्ही आंबा पेरू या सगळं कपले. तर गाईज आपल्या ब्लॉगचा एंड इथेच होत आहे, कारण एक वाजायला आला आणि आता आम्ही झोपता सगळी. तर नेक्स्ट ब्लॉग येणारच आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा. Bye bye, good night.